ग्रामसेवकाच्या चौकशी व निलंबनाची ग्रामस्थांची मागणी. वरखेड गावातील नागरिकांनी ग्रामपंचायतीचे GRAMSEVAK यांच्या गैरव्यवहार व नियमभंगाबाबत कठोर भूमिका घेतली आहे. ग्रामस्थांनी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांना लेखी अर्ज सादर करून संबंधित ग्रामसेवकावर चौकशी करून तातडीने निलंबनाची कारवाई करण्यात यावी अशी ठाम मागणी केली आहे. ग्रामस्थांनी ग्रामसेवकाविरोधात गंभीर आरोप नोंदवले असून गेल्या एक महिन्यापासून GRAMSEVAK गावात उपस्थित राहत असला तरी तो जाणीवपूर्वक चुकीचे कायदे दाखवत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. इतकेच नव्हे तर गावकऱ्यांचे प्रश्न ग्रामसभेत मांडण्यास तो सातत्याने नकार देत असल्याचे देखील ग्रामस्थांनी स्पष्ट केले. यामुळे 28 ऑगस्ट रोजी झालेल्या ग्रामसभेत या विषयावर विस्तृत चर्चा करण्यात आली. चर्चेनंतर ग्रामसभेत उपस्थित ग्रामस्थांनी एकमताने ठराव संमत केला की संबंधित ग्रामसेवकाच्या कार्यप्रणालीवर चौकशी होऊन त्याच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात यावी. हा ठराव ग्रामसभेच्या कार्यवृत्तात स्पष्टपणे नोंदवण्यात आला असून त्याची प्रत देखील पंचायत समितीला पाठवण्यात आली आहे. ग्रामस्थांचा ठाम दावा आहे की ग्रामसेवकाची कार्यपद्धती गावाच्या हिताविरुद्ध असून ग्रामपंचायतीचे नियम कामकाज ठप्प झाले आहे. त्यामुळे प्रशासनाने तातडीने हस्तक्षेप करून आवश्यक ती कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. युवा क्रांती न्यूजसाठी डी ललित, शेगाव.
माझं नाव आदित्य इंगणे आहे. मी वरखेड गावचा नागरिक आहे. वरखेड, तालुका शेगाव, जिल्हा बुलढाणा. ॲक्च्युली विषय असा होता की जे सध्या आमच्या गावाला ग्रामसेवक आलेले आहेत, राजू गावंडे म्हणून, यांनी जो काही मागच्या एक महिन्यामध्ये लोकांचे विषय मांडायचा विषय असतो, म्हणजे ग्रामसभेचा विषय, हा कुठल्याही प्रकारे व्यवस्थित आढळलेला नाही आहे. 15 तारखेला सगळ्याच गावकऱ्यांना प्रचंड उत्साह होता की बाबा आपल्या गावात पहिल्यांदा लोकसभा सॉरी ग्रामसभा होत आहे, कारण की आजपर्यंतच्या हिस्ट्रीमध्ये कधीही गावामध्ये ग्रामसभा झालेली नाही आहे. कोणत्याच ग्राम म्हणजे ग्राम नागरिकाचं म्हणणं ऐकून घेतलेलं नाही आहे. त्यासाठी आम्ही 15 तारखेला ग्रामसभा नियोजित केली होती, जे कायद्यानं बंधनकारक आहे. पण आमच्या गावाला जे GRAMSEVAK लाभलेले आहेत, सदरच्यांचं म्हणणं असं होतं की अशी कायद्यात कुठलीही तरतूद नाही आहे, पण ग्रामपंचायत जो नियम आहेत त्याच्यामध्ये 7 अ मध्ये हे स्पष्ट नमूद आहे की बाबा 15 तारखेला ग्रामसभा घेणं कंपल्सरी आहे, बरोबर आहे. तर त्यांना जसं आम्ही समजलं की बाबा याच्यावर पुढची कारवाई करतोय, त्यांनी ताबडतोब 17 तारखेला 18 तारखेची सभा काढली आणि ती जी सभा काढली ते बॅकडेटेड नोटीस घेऊन काढलेली आहे. मग 18 तारखेला ज्यावेळेस सगळे ग्रामस्थ पोहोचले तर त्यांनी सांगितलं की हे सभा तहकूब झाली. तहकूब झाल्यानंतर सगळे लोक वापस गेले, पण त्यांनी स्वतःच्या साईडनं परस्पर ग्रामसभेमध्ये असणारे विषय पास केले, म्हणजे ठराव पास केले आणि त्या ठरावामध्ये एकही गाव हिताचा निर्णय नव्हता, बरोबर आहे. मग ज्यावेळेस हे लोकांना समजलं तर लोकांनी स्वतःहून त्याच्यावर प्रेशर टाकलं. प्रेशर टाकल्यानंतर त्यांनी 28 तारखेला ग्रामसभा आयोजित केली. ज्यावेळेस 28 तारखेला ते गावामध्ये पोहोचले तर पहिला प्रश्न हाच होता की तुम्ही 18 तारखेला ग्रामसभा घेतली का? तर त्यांनी स्पष्ट नाही सांगितलं. मग ज्यावेळेस त्यांनी नाही सांगितलं तर 18 तारखेचे ग्रामसभेचे जे निर्णय आहेत ते अपलोड कसे झाले, पहिला प्रश्न हा होता. दुसरा प्रश्न, त्यांनी सांगितलं की नाही नाही ते कायदेशीर होतं, वरिष्ठांचे आम्हाला आदेश होते. तर आम्हालाही बघायचे की कोणत्या वरिष्ठांना त्यांना असे आदेश दिले किंवा गावाचे जे निर्णय आहेत हे त्यांनी परस्पर घ्यायचे आणि अपलोड करायचे, पहिली दुसरी गोष्ट होती. त्याच्यानंतर आम्ही त्यांना म्हटलं की ठीक आहे, ज्या गोष्टी झाल्या त्या सोडून द्या, पण आमचे प्रश्न त्या ग्रामसभेत मांडायचे की नाही मांडायचे. तर सगळ्यांनी, पूर्ण गाव होतं, अध्यक्ष होते ग्रामसभेचे, सगळ्यांनी सांगितलं की नाही आपण घेतो.
पण सगळं गाव अध्यक्ष त्या गोष्टीला सहमत असताना ग्रामसेवकानं कोणालाही न जुमानता स्पष्टपणे सांगितलं की मी कायद्यानुसार घेऊ शकत नाही, जबकी त्याच्यामध्ये एकदम स्पष्ट लिहिलं होतं की अध्यक्षाच्या परमिशननं तुम्ही वेळेवर आलेले विषय घेऊ शकता. तर या गोष्टीला ग्रामसेवकानं डिनाय केलं, कोणतेही विषय ऐकून घेतले नाही. त्याबाबत सगळ्यांनी तात्काळ ग्रामसेवकावर निलंबनाचा, म्हणजे आमच्या गावातून त्याला काढून टाका, प्लस त्याच्यावर विभागीय चौकशी लावून त्याचं तात्काळ निलंबन झालं पाहिजे. कारण असे भ्रष्ट ज्यांना एक्सपिरियन्स आहे आणि जो ॲरोगंट आहे ना, हा त्यांचा ॲरोगंट तिथं दिसत होता की बाबा मी 20 वर्ष सर्व्हिस केलेली आहे, मला काय होते, हा त्यांचा जो ॲरोगंट आहे तिथं दिसत होता. तर अशाला आम्हाला वाटतं की यांना सर्व्हिसमध्ये राहण्याचा कोणताही अधिकार नाही. आमच्या गावातून जरी गेला तरी तो पुढच्या गावामध्ये हेच कामं करणार आहे. त्याच्यामुळे शासनाला आपली हेच विनंती आहे की त्यांना तत्काळ करून टाका, म्हणजे सॉरी निलंबन करून टाका आणि सेवामुक्त करून द्या, यांना घरी भटकत राहू द्या.
आज तुम्ही शेगाव येथील विश्राम भवनावर आले, त्याचा उद्देश काय आहे?
बरोबर आहे. हां, आमचा उद्देश हाच आहे की आम्ही आमदार साहेबाला भेटायला आलो की बाबा आमदार साहेबाच्या माध्यमातून आम्ही BDO साहेबांची मिटिंग लावणार होतो, कारण BDO साहेब आम्ही बरेच वेळा जाऊन घेतलो ते त्यावेळेस ते ऑफिसला हजर नव्हते, बरोबर आहे. तर आमचं म्हणणं, आम्ही एक जे आम्ही निवडून दिलेले आमदार आहेत त्यांच्या माध्यमातून मांडायचा एक प्रयत्न होता, बरोबर आहे. पण आता सध्या BDO साहेब भेटले, आम्ही त्यांना आमचं सांगितलं, तर त्यांनी सांगितलं की तुम्ही अर्ज द्या. पण आमचं असं म्हणणं होतं की सगळ्या गावाच्या वतीनं सरपंच हा प्रमुख असतो गावाचा, बरोबर आहे. त्यांना त्याच्या साईननिशी सबमिट केलं तर एक प्रोसेस राहते. पण सध्याच्या कंडिशनला सरपंच कोणत्याही मनस्थितीत नाही आहे की जेणेकरून तो पुढच्या गावाचे प्रश्न मांडणार आहे. तर आमची दुसरी मागणी अशी होती की बाबा तुम्ही सरपंचालाही काढून टाका, कारण की जर मेजॉरिटी म्हणजे 99% जर गाव सरपंचाच्या विरोधात असेल, बरोबर आहे, आणि सरपंच चुकीच्या माणसाला, म्हणजे एक महिना झालेला जो माणूस आहे ग्रामसेवक, तो आमचा एक महिना झालेला आहे, बरोबर आहे, तरी तो त्या निलंबन करत नसेल, कारण ग्रामसेवकांना आमचे प्रश्न घेतलेच नाही आहेत, बरोबर आहे.
कोण आहे सध्या सरपंच?
तर आम्हाला असं विचार आहे की सरपंचाला त्याच्या एवढा पुळका का, बरोबर आहे, त्यांना आमचे प्रश्न मांडायला पाहिजेत, आम्हाला काही प्रॉब्लेमच नाही ना. आम्ही आमच्या गावाचा विकास करण्यासाठी तत्पर आहोत. आमच्या गावामध्ये आम्ही CSRच्या माध्यमातून 1 कोटीमध्ये शाळा बांधू राहिलो, आम्ही आमच्या स्वतःच्या परस्पर विषय घेऊन क्षेत्ररस्ते करू राहिलो. हे गावाच्या विकासाचे मुद्दे आहेत ना, त्याला हे विकास करायचा नाही आहे. तो म्हणतो की आदिवासीला कोणती माहिती भेटली, माहितीचा अधिकार 2005 साली, ह्या गोष्टी इन्फॉर्मेशनसाठी बरोबर आहेत, पण ह्या गोष्टी सध्याच्या कंडिशनला आपण 2025मध्ये आहोत, तर मला असं वाटतं की बाबा काहीतरी डेव्हलपमेंट झालं तर बरं व्हायला पाहिजे. इन्फॉर्मेशन देऊन कोणाचं पोट भरत नाही साहेब. लोकांचं मागच्या वर्षी हजारो लाखो रुपयाचं नुकसान झालं शेतीचं, शेतरस्ते नसल्यामुळे. तर त्याला हे इम्पॉर्टंट विषय वाटत नाहीत ग्रामसेवकाला, त्याच्यामुळे त्याचं तत्काळ निलंबन झालं पाहिजे आणि सरपंचावर पण कायदेशीर कारवाई झाली पाहिजे.
बरं, आपलं
यांना प्रचंड घोटाळे केलेले आहेत साहेब. मागच्या 5 वर्षामध्ये एकही GRAMSABHA झालेले नाही आहे, बरोबर आहे. कमीत कमी 1.5 ते 2 कोटीचे यांनी परस्पर बिलं काढलेले आहेत. मी स्वतः जे खोलीकरण माझ्या पैशातनं केलेलं आहे त्याचंही म्हणजे 15,000 रुपयाचं डिझेल टाकून यांनी 2 लाखाचं बिलं काढलेले आहेत, ज्याचे सगळे बिलं सगळे जे प्रोसिडिंग ते ऑनलाईनमध्ये अवेलेबल आहे आणि माझ्याकडे सगळे जिओटॅग केलेले फोटो पण आहेत की मी स्वतः काम केलेलं आहे ते, बरोबर आहे. आता असे यांनी परस्पर सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, त्याच्यामुळे गावामध्ये उद्रेक आहे. ह्या दोन्ही सिस्टीम आम्हाला नको आहेत.
बरोबर आहे. भलेही विषय काही हो, कुठपर्यंत जाऊ, आम्ही सगळ्या गोष्टीला तत्पर आहोत. आमदार साहेबांना आम्हाला मदत केली तर ठीकच आहे.
आता तुम्ही दिले असेल काही वेळ त्यांना की बा इतक्या दिवसात तुम्ही कारवाई करा, जर तितक्या दिवसात कारवाई नाही झाली तर पुढचं तुमचं काय राहील?
हां हां सर, याच्यासाठी लिगली ज्या काही गोष्टी अवेलेबल असतील आम्ही सगळीकडे जाणार आहे. बरोबर आहे. म्हणजे फक्त BDO स्तरावर नाही आहे. कारण काय आहे की असंच आमच्या एक महिना अगोदर आमच्या गावाचं प्रकरण आलं होतं की आमच्या गावातल्या माणसाले घरकुलासाठी 25,000ची डिमांड केलेली आहे. BDO साहेबांनी त्याच्यावर तत्पर कारवाई करून त्याला निलंबन केलेलं आहे. पण आमच्या गावामध्ये म्हणजे सरकारी लोकांच्या माध्यमातून असा मेसेज फैलवण्यात आला की तुम्ही जर आमच्या विरुद्ध कारवाई करसाल तर आम्ही तुमचे कामं करणार नाही. त्यासाठी त्यांनी 40 घरकुलं कॅन्सल करून टाकलेले आहेत. ज्या लोकांनी अर्धे घरकुलं बांधलेले आहेत, म्हणजे शासनाचा पैसा टप्प्याटप्प्याने येतो, बरोबर आहे. पण पावसाळा होता त्याच्यामुळे लोकांनी सगळे घरं बांधून घेतले. तर BDO साहेबाचे त्यात असं स्टेटमेंट आलं की बा तुमच्या घरावर सेवाय लागलेला आहे. आता सगळ्याला माहीत आहे पाणी पडलं तर तुमचं 2 दिवसात सेवाय लागते, बरोबर आहे. एकदम साधारण सिंपल गोष्ट आहे. ज्या माणसाकडे आज सायकल पण नाही आहे त्या माणसाला तुम्ही घरकुल देऊ शकून नाही राहिले, मग हे फक्त फक्त डबळे पिटवायचे काम आहे ते, बरोबर आहे. तर त्याच्यामुळे काय जे स्टेप असेल म्हणजे खालपासून बॉटमपर्यंत पार मंत्रालयात जायचं काम पडलं तर आम्ही जाणार आहे. पण या गोष्टीले जोपर्यंत रिझल्ट येत नाही तोपर्यंत आम्ही कुठेही थांबणार नाही आहे.
आपल्या गावच्या सरपंचाचं नाव काय?
आपल्या गावात सरपंच शीतल भांगे, शीतल अमोल भांगे
अच्छा. मग ते काही म्हणत नाही आहेत?
सर आता सध्याच होते ते कोणत्याही गावाच्या हिताचे प्रश्न मांडत नाहीत. पहिली गोष्ट त्यांना बोलता पण येत नाही. काल ग्रामसभा पहिल्यांदा होते, त्यांचं म्हणणं होतं की मी काय बोलू याच्यात, असे सरपंच आहेत, बरोबर आहे. ज्यावेळेस त्यांना विषय कसे असतात माहीत आहे का, लोकांच्या हिताचे निर्णय घेणं लोकांची एवढीच एक भावना असते. कारण लोक सगळे कामावर जातात, 200-500 दिवसाला कमवलं नाही तर चूल भागत नाही. हा विषय, हे परिस्थिती आहे आज खेडेगावातली.
बरं, आज तुम्ही जे BDO साहेबांना भेटणार होते तर त्याच्याबद्दल आता BDO साहेबांनी जो अर्ज मागितला आहे ते हे द्यायला तयार आहेत का?
हां हां नाही, याच्यात सरपंच 1 रुपयाचे साईन करायला तयार नाही. पण सरपंचाचे साईन असणं असं कंपल्सरीच नाही आहे. मी नावाचं म्हणजे गावाचा एक आम नागरिक म्हणून मी कोणतंही लेटर देऊ शकतो. पण आमचं म्हणणं होतं की बा तो गावाचा प्रथम नागरिक आहे, पुन्हा त्याला तर त्याला वेल्टच राहते, बरोबर आहे.
बरोबर.
पण तसे काही ते मानसिकता दिसत नाही.
मग BDO साहेबांचं काय म्हणणं आहे त्याच्यावर?
त्यांनी नाही दिली,
BDO साहेब बोलले आम्ही बघू, म्हणजे त्यांचा जो रिप्लाय आहे तो एकदम असा कॅज्युअल आहे.
सरपंचानं नाही दिलं पत्र तर तुम्ही देणार का?
हो, आरामात आम्हीच देणार. याची पुढची जबाबदारी सगळ्या गावकऱ्यांची आहे, बरोबर आहे. सगळं गाव पुढे येऊन याच्यावर पुढचे जे काही कारवाई असेल ते कारवाई करणार. मग त्याच्यावर जो काही दोषी आहे त्या दोषीवर सगळे म्हणजे सरपंच असू द्या, उपसरपंच असू द्या, ग्रामसेवक असू द्या, कोणीही बक्षला जाणार नाहीये. कारण या सगळ्यांचे काय बिलं उघडकीस आलेले आहेत, बरोबर आहे. आणि हे बिलं झाक्याचे काम ग्रामसेवकाने केलेले आहेत, त्याच्यामुळे हे दोघं एकामेकाला वाचवत आहेत. यातून एकदम स्पष्ट दिसतंय सगळ्यांनाच.
बरं, मग आता तुम्ही अर्ज कधी देणार आहात?
ताबडतोब अर्ज देणार. आम्ही अर्ज तयार करून आणला होता, बरोबर आहे.
हां.
त्यांनी त्याच्यावर साईन नाही केली, फाडून टाकला. ठीक आहे, आम्ही दुसरा अर्ज तयार करतो, सगळेजण गावातले जे लोक आहेत ते साईन करतो आणि ताबडतोब BDO साहेबाला देतो आणि आमदार साहेबाला सांगतो की या गोष्टीचा फॉलोअप करा, आज संध्याकाळपर्यंत आम्हाला नवीन ग्रामसेवक द्या, कारण आमची ग्रामसभा अजून अपुरीच आहे. त्यांना पहिलाच विषय घेतलेला नाही आहे, त्याच्यामुळे आमची ग्रामसभा अपुरी आहे. गावाला जो न्याय भेटणार होता ग्रामसभेतनं, कारण सगळे जे विषय होते हे एकदम कॉमन होते, ज्याच्यात प्रत्येकजण सफर होतोय, बरोबर आहे. तर त्या विषयाला ॲड्रेस होणार. कारण बऱ्याच सगळ्या गोष्टी अशा होत्या की ग्रामसभेमध्ये की जे शासनाशी डिपेंड नव्हत्या पण लोकांशी डिपेंड होत्या. जसं की CSR, तुम्हाला माहीत आहे CSRचा विषय कोणा शासनावर डिपेंड नसते, शासनाकडे पैसाच नाही आहे कामं करण्यासाठी. पण अशा वेळेस जर आपल्याकडे कंपन्या असतील तर आपण ग्रामसभेतून ठराव घेऊन पुढे कामं करायला पाहिजेत. पण या गोष्टीला विरोध आहे, म्हणजे तुम्हाला गावाच्या लोकांचा विकास होऊ देणं नाही आहे, हे एकदम स्पष्ट नमूद होतं याच्यातून. आणि याच्यामध्ये ग्रामसेवक आणि सरपंच दोघंही मिळलेले दिसतात आहे, कारण ऑलरेडी हे 2-3 दिवसा अगोदर याचे सगळेच भ्रष्टाचार गावानं पुढे आणलेले आहेत. त्याच्यामुळे त्यांना असं वाटतं की आपण कुठेही काही साईन केली तर हे सगळं आपल्या अगेन्स्टमध्ये जाणार आहे. बरोबर, हा त्यांचा एक केविलवाना म्हणजे एक हे आहे, काय म्हणतात त्याला, एक प्रयत्न आहे की आपण यातून वाचू, पण हे कुठल्याही गोष्टीत वाचणार नाही आहे साहेब.
आता तुमची महत्वाची जी तुमची महत्वाची मागणी म्हणजे संध्याकाळपर्यंत ग्रामसेवकाला
ग्रामसेवकचं नाव राजू गावंडे. संध्याकाळपर्यंत आमच्या गावाला ग्रामसेवक देणं ही आमची महत्त्वाची मागणी. दुसरी मागणी ताबडतोब अशी होती की जो सध्याचा ग्रामसेवक आहे राजू गावंडे याचा तत्काळ निबंधन काय म्हणतात निलंबन झालं पाहिजे.
निलंबन,
मग त्यासाठी जे काही कायदेशीर प्रोसेस असेल, आम्ही ऑलरेडी ठराव पास केलेला आहे ग्रामसभेमध्ये, बरोबर आहे. आणि त्याच्यासाठी जे साक्षीदार आहेत सगळे सरकारी अधिकारी, कारण यांनी काल पोलीस प्रोटेक्शन मागितलं होतं तर पोलीस पण हजर होते आणि पोलिसांच्या समोर आणि जे तलाठी अधिकारी आहेत त्यांच्यासमोर सगळी ग्रामसभा एकदम व्यवस्थित पार पडलेली आहे आणि सगळं गाव या गोष्टीला अग्री आहे. त्याच्यामुळे कोणाचा असा एकाचा अजेंडा नाही आहे, पुऱ्या गावाचा अजेंडा आहे हा.
संध्याकाळपर्यंत कारवाई नाही झाली तर उपोषण वगैरे करणार?
नाही, उपोषणासाठी कोणी तयार नाही. सगळ्यांना माहित आहे उपोषणाचे काय रिझल्ट येतात, बरोबर आहे. आज आमदार साहेबांना शब्द दिला तर त्यांना करावाच लागणार आहे, नाहीतर मग सरकारचे जे म्हणजे शासकीय अधिकाऱ्यांचे जे दडपणशाही आहे किंवा जे एक हाती जे सगळ्या गोष्टी रन करतात हे दिसणार आहे आम्हाला, बरोबर आहे. त्यासाठी मग अजून आम्ही 1-2 दिवस वाट पाहू, नाही आला तर मग दुसरा मार्ग आहेच आमच्याकडे रेडी. म्हणजे आम्ही आता सगळ्या गोष्टीला तयार आहोत, ते लिगल असू द्या किंवा इलिगल असू द्या, बरोबर आहे. कारण हक्क जर म्हणजे असा मागून भेटत नसेल तर मग तो छिनून घ्यावा लागेल, सिंपल गोष्ट आहे.